पोलादपूर येथे कोतवालच्या काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेतर्फे स्पोर्ट्स गणवेश वाटप. केवळ सत्ता आणि सरकारवरच अवलंबून न राहता आपण ज्या भागात जन्मालो, वाढलो, त्या भागातील जनतेला आपल्या शिक्षण आणि पदाद्वारे सेवेचा लाभ झाला तर आपल्या भागाचा विकास केल्याबद्दल त्याला अर्थ आहे. जनतेनं देखील या प्रयत्नांची जाण ठेवावी आणि योग्य प्रतिसाद द्यावा, अशी भावना पोलादपूरचे भूमिपुत्र, भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेतील गटनेते आमदार प्रवीण भाऊ दरेकर यांनी व्यक्त केली. पोलादपूर येथे काळकाई माता क्रीडा व सामाजिक संस्था कोतवालतर्फे 1001 स्पोर्ट्स गणवेश वाटपाचा उपक्रम कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला असताना आमदार दरेकर बोलत होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी महाडचे आमदार भरत गोगावले यांनी एक वेळा एखाद्या गावाचा विकास झाला नाही तरी चालेल, पण एखाद्या कुटुंबासाठी 1500 रुपये दरमहा ही मोठी रक्कम असल्यानं सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किंवा सुशिक्षितांना स्टायपेंड दिला तर विरोधकांना पोटशूळ कशाला उठायला हवा, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यावेळी व्यासपीठावर महाड भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामणकर, जिल्हा उपाध्यक्ष जयंत दळवी, शिवसेना सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, पोलादपूर तालुका जनसंपर्क प्रमुख किशोर जाधव, कोतवाल बुद्रुकच्या सरपंच रेखा दळवी, भारतीय जनता पक्ष नेते प्रसन्न पालांडे, भारतीय जनता पक्ष तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, कृष्णकांत दरेकर, लक्ष्मणबुवा खडेकर, लक्ष्मण मोरे, पोलादपूर नगरपंचायत अर्थ व नियोजन सभापती अंकिता निकम, प्रकाश दळवी, दत्ता उतेकर तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
सरकारने आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांवरती अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी फास्टमध्ये कारवाई केलेली आहे. मात्र आपल्या सगळ्यांना जबाबदारीने या जबाबदारी घ्यावी लागेल की सखी सावित्री समिती स्थापन करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत. ताबडतोब या 2 दिवसामध्ये शाळा व्यवस्थापन समिती असेल, स्थानिक स्कूल कमिटी असेल, यांच्या मीटिंग घेऊन ताबडतोब त्या ठिकाणी कमिटी स्थापन करून
आज माझ्या माता भगिनींसाठी 1500 खूप होतात. आज अनेक अशी कुटुंब आहेत की त्या 1500मध्ये मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च होणार आहे. आम्ही जेव्हा महाराष्ट्रभर फिरतो तेव्हा आम्हाला कळतं, त्या महिला भगिनी सांगतात, हे 1500 नसते तर त्या ठिकाणी आम्ही हॉस्पिटलला जाऊ शकलो नसतो, औषध आणू शकलो नसतो. अशा प्रकारची क्रांतिकारी योजना ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांचं सरकार आणतं, या वेळेला त्या योजनेचं आपण समर्थन केलं पाहिजे. आपल्या दळबदरी राजकारणासाठी त्या ठिकाणी वापर करू नये, अशी या ठिकाणी माझी या संबंधितांना विनंती असेल.
आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या जगामध्ये काही अशक्य नाही. प्रत्येक मुलांनी इथल्या किंवा माझ्या या तालुक्यातील विद्यार्थ्यांनी बळ मांडला पाहिजे. मी ज्या क्षेत्रात करेन ते भव्य दिव्य अशा प्रकारचं करेन. मी जी काही गोष्ट करेन त्या गोष्टीच्या निमित्तानं माझ्या आई वडिलांना अभिमान वाटेल.
राजकारणाच्या वेळेला आपण राजकारण करतो. वर्षाच्या 12 महिने, महिन्याचे 30 दिवस, दिवसाचे 24 तास आम्ही राजकारण करत नाही आहे. निवडणुका संपल्या का समाजकारणाला लागतो. मग या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आम्ही सामोरं जात असतो. आम्ही कधी पाहत नाही हा मुस्लिम आहे, हा दलित आहे किंवा अनेक आहे. सगळ्यांना आपण सामोरं जाण्याचं काम करतोय आणि ते करत राहणार. आणि एवढेच आशीर्वाद आम्हा या मंडळींना द्यावेत एवढीच विनंती करतो. आणि छोट्या मुलांच्या आम्हाला फक्त शुभेच्छा राहू द्या आणि आईवडिलांना सांगा की आमच्या शुभेच्छा तुम्हाला दिल्या.